मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत खाली. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरे दिल्लीच्या दौऱ्यावरती गेले, तिथे खडगेंना भेटले, बाकी लोकांनाही भेटले, शरद पवारांना भेटले, अनेक म्हणजे अर्थातच ते बऱ्याच मोठ्या नेत्यांच्या वगैरे सगळ्या भेटीगाठी घेत आहेत. ते उपराज्यपालांनाही भेटणार होते, काय झालं माहीत नाही. असो, त्यांच्या या दिल्ली वारीचा नेमका, कारण ते इलेक्शननंतर गेले नव्हते आणि तसेही दिल्लीला फारसं जाण्याचं त्यांचं कारण नाही, कारण शिवसेनेला नेहमी मुंबई आणि मातोश्री बस तिथून राजकारण करायचं हे साधारणतः चित्र होतं. पण आता बदलल्या परिस्थितीमध्ये त्यांना जायला पाहिजे. आणि उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये गेल्यानंतर BJPवाल्यांनी त्याच्यावर फार टीका केली, खालच्या लेवलची टीका आहे अर्थात. ते मग त्यांची भांडी घासायला गेली वगैरे, भांडी घासायला गेले वगैरे वगैरे असं ते करतायत म्हणजे काँग्रेसच्या. तर आता ठीक आहे, ते एक दुसऱ्यावर टीका करत असतात, हे चालत राहते, ते फारसं काही गांभीर्याने घेण्यासारखं प्रकरण नाही आहे. पण भाजपाला एवढं डिस्टर्ब होण्याचं कारण काय? आता उद्धव ठाकरे जर गेले भेटायला तर जाणार ना, कारण ते मुख्यमंत्री होते, आता महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्याच्यामुळे काँग्रेसचं नेतृत्व तसंही दिल्लीमध्ये आहे. आणि एवढंच नव्हे तर महाविकास आघाडी ही केवळ काँग्रेसपुरती मर्यादित नाही आहे, तर त्याच्यामध्ये समाजवादी पार्टी आहे, त्याच्यामध्ये ममता बॅनर्जी आहे, त्याच्यामध्ये साऊथमधले आहेत, आम आदमी पार्टीचे त्याच्यामध्ये सहभाग आहे त्यांचा, स्टॅलिनचा सहभाग आहे, बऱ्याच पार्ट्या आहेत, छोट्या मोठ्या पार्ट्या आहेत, मोठ्याही पार्ट्या आहेत. आणि त्यामुळे राष्ट्रीय राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपलं अस्तित्व कायम ठेवण्यासाठी आणि आणखी त्याला मजबूत करण्यासाठी जर दिल्लीचा दौरा केला तर त्यात वाईट काहीच नाही. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यामुळे पण भाजपाला फार त्रास होतो आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भाजपा ज्या पद्धतीनं खालच्या लेवलवरून राजकारण करते किंवा इतरांच्यावरती अटॅक करते, बदनामी करते, शिव्या घालते, अत्यंत खालच्या पद्धतीनं ते बोलतात, म्हणजे मोदी आणि शहासहित, बाकीचे तर सोडून द्या, बाकी चिल्लरच आहेत, पण मोदी आणि शहासुद्धा लेवल सोडून बोलतात. या लोकांच्याकडे कुठलीही संस्कृती नाही, अत्यंत म्हणजे किळसवाने, आता जाऊ द्या, पण अशा खालच्या भाषेमध्ये बोलतात. त्यांना जर त्यांच्याच शब्दात उत्तर द्यायचं असेल तर उद्धव ठाकरेशिवाय दुसरा नेता नाही आहे, कारण ते त्यांच्यासोबत राहिलेले आहेत. त्यांचं हिंदुत्व, यांचं हिंदुत्व, हिंदुत्वाचीच त्यांची मुख्य बाजारपेठ ज्याला आपण म्हणूया, तर ती हिंदुत्वाचीच आहे. आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे त्या पद्धतीनं उत्तर देऊ शकतात, त्यांनी दिलेलंही आहे. शरद यांना जेव्हा आपल्या त्या शहांनी जेव्हा म्हटलं यांना की हे काय म्हणतो उद्धव ठाकरेचे असली वारस नाही आहे वगैरे वगैरे किंवा त्यांचे, तर ते म्हटल्याबरोबर ते म्हणाले तुम्ही अहमद शाह अब्दालीचे वारसदार आहात. म्हणजे जो जाऊ द्या बाकी, पण सांगण्याचं तात्पर्य असं की त्यांनी अशा प्रकारचा अटॅक केला. सविस्तर त्यामध्ये जाऊ नये आपण, पण महत्त्वाची गोष्ट अशी की या सगळ्या दिल्लीमधल्या राजकारणामध्ये गेल्यानंतर हिंदुत्वाच्या नावावरती उद्धव ठाकरे आपलं बाहेर काही विस्तार करतील की काय ते आज तर काही दिसत नाही. पण महत्त्वाची गोष्ट की उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठीचा अर्थ दुसरा असाही आहे की महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांचं नाव निश्चित आहे जवळपास, त्यामध्ये काही वेगळं होणार नाही. आपल्या बातम्या येत असतात, भाजपावाले काही पसरवत असतात, गोदी मीडियाही काही पसरवत असतात, पण उद्धव ठाकरेची उमेदवारी मुख्यमंत्री पदासाठी किंवा उद्धव ठाकरे यांचा चेहरा हाच महाविकास आघाडीसाठी योग्य आणि फायद्याचा राहणार आहे. कारण त्याच्यामुळे काय होईल की असली शिवसेना आणि गद्दारांची शिवसेना ही सरळ सरळ लढाई होईल. कारण BJPकडे काय झालं की फडणवीसांच्या नावावरती निवडणुका लढणं शक्य नाही, लढले तर ते आणखी खड्ड्यामध्ये जाणार याबद्दल वाद नाही. म्हणजे जेवढ्या शिव्या मोदी यांना मिळत नसतील त्याच्यापेक्षा जास्त शिव्या फडणवीसांच्या बाबतीमध्ये लोकांच्या तोंडातून निघतात. अतिशय वाईट भावना आहे त्यांच्याबद्दलची आणि त्यामुळे चांगलं मत नाहीच आहे फडणवीसांच्याबद्दल. आणि त्याच्यामुळे दुसरी गोष्ट, मराठा आंदोलन जे आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे त्यात पुन्हा आता ते आरक्षणामध्ये आरक्षण हा जो नवा फंडा पुन्हा आला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीचा कुठलाही फंडा म्हणजे धर्माच्या नावावरती, हिंदुत्वाच्या नावावरती, हिंदू मुस्लिम करण्याच्या नावावरती चालणार नाही. आणि त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे काही विषयच राहत नाही. मग बरं, मराठ्यांचं आंदोलन जोरात सुरू असल्यामुळे आणि मराठा वोटर मोठा असल्यामुळे त्यांना एकतर तावडेचं नाव पुढे घ्यायचं जर ठरलं समजा काही जी चर्चा आहे तर तावडेला करूनही काही त्यांच्यामुळे काही मराठ्यामध्ये ते फारसे काही दिवे लावू शकतील तावडे असं काही त्यांचं व्यक्तिमत्व नाही. आणि त्यामुळे शिंदेंच्या नेतृत्वामध्ये जवळपास म्हणजे महायुतीचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार शिंदेच असणार तसंही, कारण त्यांना तसं टाळता येणार नाही. टाळतो म्हटलं तर पुन्हा त्यांना फटका बसेल म्हणजे भारतीय जनता पार्टीला, महायुतीला. त्यामुळे शिंदेंच्या अगेन्स्टमध्ये फाईट जर कुणाची असेल तर उद्धव ठाकरे वर्सेस शिंदे अशी फाईट आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल, ती व्हायलाही पाहिजे. तेव्हाच मग खऱ्या अर्थानं जिद्दीनं शिवसैनिकसुद्धा, जिद्दीनं जे सगळे शिवसैनिक आहेत ते उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभे राहतील. मुस्लिम असो, दलित असो, जे अल्पसंख्याक वगैरे जे जे बाकीचे समाज आहे, मराठी असो, कोणी असो, हे सगळे मॅक्सिमम जो समाज आहे तो उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभा राहील. त्या लढाईला खऱ्या अर्थानं गद्दार विरुद्ध असली शिवसेना, ओरिजिनल शिवसेना की गद्दारांची शिवसेना, अशा प्रकारचं नॅरेशन हे शरद पवारांच्या बाबतीमध्ये आणि अजित पवारांच्या बाबतीतही लागू होते. त्याच्यामुळे चेहरा आणि मुख्य म्हणजे मुख्यमंत्रीपद ज्या ग्रेसफुली यांनी सोडून दिलं, सत्तेची लालसा न ठेवता एका झटक्यामध्ये सोडून दिलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे त्यांच्याबद्दलची इमेज महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये आणि देशपातळीवरती सुद्धा उद्धव ठाकरेंची इमेज एकदम वाढली, ती अतिशय सकारात्मक झाली. म्हणूनच दलित आणि मुस्लिम त्यांच्यावरती प्रेम करतात, त्याची कधीही त्यांच्या विरोधात त्यांना मतदान करायचे नाही असा वर्गसुद्धा त्यामध्ये आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे आणि आता या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे वर्सेस शिंदे, एकनाथ शिंदे अशी लढाई होणार. महायुतीतर्फे समजा शिंदे राहणार, महाविकास आघाडीतर्फे उद्धव ठाकरे डेफिनेटली राहणार. हे झाल्यानंतर सत्ता कुणाची येणार, तर सत्ता 100% महाविकास आघाडीचीच येणार. यांच्या 100 जागासुद्धा येत नाहीत, भाजपाच्या जागा 50, 55, 60पर्यंतच्या राहतील अशा प्रकारचे अंतर्गत सर्वे आहे. आणि मग शिंदेंना किती मिळतील, 15-20 जागा मिळाल्या तर नशीब समजा त्या तुलनेमध्ये, आणि अजित पवारांना म्हणजे यांच्या 70, 80, 90 जागापर्यंत फार फार तर हे तिघही मिळून राहतील. आणि 200च्या वरती जागा साधारणतः किंवा 200 जागा तर डेफिनेटली महाविकास आघाडीला मिळणार यांचं सरकार. आणि त्यात एक असंही बोललं जाते की मग अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्री, म्हणजे एक असाही फॉर्म्युला ऐकायला मिळतो की दीड दीड वर्षाचा, म्हणजे पावणे दोन पावणे दोन, 5 वर्ष म्हणजे असं पावणे तीन तीन पक्षांना. पण त्या तीन पक्षांच्या तीन मुख्यमंत्र्यांच्या फॉर्म्युल्यावर माझा विश्वास नाही, ती शक्यताही नाही, कारण त्यामुळे महाविकास आघाडीचं नुकसान होणार. म्हणजे ही महाविकास आघाडी एकसंघ नाही आणि ती फक्त मुख्यमंत्री पदाच्या आणि सत्तेच्या मागे आहे, अशा प्रकारचा नवा वाद आणि जनमानसामध्ये नकारात्मक अशी भावना निर्माण होईल. त्यामुळे या भानगडीत कोणी पडणार नाही. फार फार तर असं होऊ शकते, कदाचित असं होऊ शकते की पहिले 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहतील आणि दुसरे 2.5 वर्ष मग काँग्रेसचा मुख्यमंत्री राहू शकतो, हे होऊ शकते. पण तीन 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 मुख्यमंत्री हे शक्य वाटत नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जागा वाटपामध्ये शेअर कुणाचा मोठा असेल तर शेअर नॅचरली काँग्रेसचा मोठा असेल. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील पण जागा वाटपामध्ये काँग्रेसला अपर हँड मिळेल, दुसऱ्या नंबरवरती शिवसेना राहील आणि तिसऱ्या नंबरवरती राष्ट्रवादी राहील. मग काही सहकारी छोटे मोठे जे पक्ष आहेत, समजा तिकडे शेकाप आहे किंवा राजू शेट्टी आहेत किंवा आणखी कोणते इतर पक्ष आहेत, तर त्यातले जे काही असे 5, 7, 10 जागा समजा त्यांच्यासाठी सोडल्या जातील, 7, 8, 10 जागा, आणि बाकी राहिल्या आहेत समजा 280 जागा, तर यामध्ये काँग्रेस 100च्या तेवढ्यात राहील, 100, 105 वगैरे 100 राहतील. शिवसेनाही साधारणतः तेवढ्यातच 100 100 असं तेवढंच राहील, एक 5-7 जागाचा मागे पुढे फरक राहील. आणि राष्ट्रवादी 80च्या पेक्षा तेवढ्यात 70च्या रेंजमध्ये ती राहील, असं एक साधारणतः चित्र आहे. आता प्रत्यक्षात अजून वेळ आहे, पण तरी फार व्यवस्थितपणे महाविकास आघाडी अत्यंत मॅच्युअरपणे आणि अत्यंत प्रोफेशनल पद्धतीनं त्यांच्या सगळ्या चर्चा होत आहेत, त्यांचं सगळं सेटिंग होते आहे, <clears throat> त्यांचं पुढचं नियोजन होते आहे. आणि ते लगेचच त्यांनी आता आपल्या प्रचाराला सुरुवातही केलेली आहे. समजा एक प्रकारे त्यांचे काही तर कॅन्डिडेटसुद्धा भावी कॅन्डिडेट त्यांनी जाहीर केलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. मुद्दा असा आहे की महाराष्ट्राची सत्ता ही आता कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडेच जाणार आणि मोठ्या फरकानं जाणार. भारतीय जनता पार्टी आणि यांचे जे महायुतीचा सफाया होणार याबद्दल वाद नाही. आपण बघत राहा Rashtra Maharashtra आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतील याबद्दल संशय नाही. धन्यवाद.